मुंबईच्या साई भक्तांकडून साईबाबा संस्थानाला अंदाजे 20 लाख रुपये किमतीची टेम्पो ट्रॅव्हलर रुग्णवाहिका देणगी स्वरूपात दिली आहे. श्रीमती शशिकला शामराव कोकरे, मुंबई यांनी त्यांची आई कैलासवासी चंद्रभागा कृष्णा तांदळे यांच्या स्मरणार्थ श्री साईबाबा संस्थानाला अंदाजे 20 लाख रुपये किमतीची टेम्पो ट्रॅव्हलर रुग्णवाहिका देणगी स्वरूपात दिली आहे. यावेळी गाडीची विधिवत पूजा करून श्रीमती शशिकला शामराव कोकरे, मुंबई यांचे प्रतिनिधी श्री रवींद्र सुरवसे, जीवन विश्वकर्मा व विजय तावडे यांनी गाडीची चावी संस्थानाचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे व प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांच्याकडे सुपूर्द केली आहे. यावेळी संस्थानाचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ आदी उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी आदित्य दुनबळे, शिर्डी, अहमदनगर.
या शशिकला कोकरे आहेत, मुंबईच्या राहणाऱ्या आहेत. त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ, शशिकला त्यांच्या स्मरणार्थ ही रुग्णवाहिका साई संस्थान शिर्डीला भेट दिलेली आहे. त्यांच्या निवृत्ती वेतन आणि जे निवृत्तीमध्ये ते त्यांना धन मिळालेलं होतं, त्या धनाचा संचय करून ही ॲम्ब्युलन्स साई संस्थान शिर्डीला सुपूर्द केलेली आहे.